दोन साडे
हो.
179.
माझ्या जीवनातील अविस्मरणीय असा क्षण. मी सुद्धा पहिल्यांदाच असा गेट टुगेदरचा कार्यक्रम अटेंड केलेला आहे.
Good morning, hi guys, कसे आहे? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. आज आमचा गेट टुगेदर आहे. SSC 2010चा बॅचचा आज आमचा गेट टुगेदर. आणि गेट टुगेदर म्हटल्यानंतर सर्व मित्रमैत्रिणी आणि आमचे आज सर येणार आहेत, तर तिथं काय मजा असेल, काय एन्जॉय असेल, तर नक्कीच तुम्हाला माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवेन. सोबत राहा माझ्या कंटिन्यू. चला गाईज, पाहू शकता रमाकांत भाई माझ्या खिशाला काय लोगो लावते बघा. आणि सर्व माझे मित्रमैत्रिणी आणि आमचे सर इथं आलेले आहेत. तर आज काय मजा असेल तर नक्कीच माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला दाखवेन. तर सोबत राहा माझ्या कंटिन्यू. शिल्पा आणि इकडं ममता भेटल्यात. काय बोलणार, आज भरपूर वर्षानंतर भेटल्यात.
एकदम मस्त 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 वाटतं.
अरे वा, बघा किती एवढं प्रेम आहे. इथं करिश्मा आहे आणि सीता इथं पाहायला भेटेल. आणि इकडं पूजाने तर खूप मेहनत घेतली. आणि इकडे आजची अँकरिंग प्राजक्ता काय बोलणार?
काय नाही, फक्त कार्यक्रम नीट पार पाडला पाहिजे.
अच्छा, तुम्ही तर भरपूर मेहनत घेतली, कारण हा प्रोग्राम एक दिवसाचा आहे, पण एक पूर्णपणे 1-1.5 महिना तुम्ही खूप मेहनत घेतलेली आहे. सोनाली, तर तुम्ही तर गुलाबजाम फार छान बनवलेत, रात्री फोटो बघितले, काय बोलणार?
सगळ्यांनी खायचे आहेत गुलाबजाम, छान झाले.
किती क्वांटिटी किती असेल?
400.
अरे बाप रे बाप, ब्लॉगर भेटलाय भाई, खूप लेट झालास. आमचा क्षणचित्र निश्चितच आम्ही कॅमेऱ्यात कैद केलेली.
ते फोटो भेटेल तुला
भाई, निश्चितच तुला फोटो भेटतील.
नंतर आपण करू, चला आपले नंतर व्हिडिओ काढू.
तर सर, आजच्या प्रोग्रामाबद्दल तुम्ही काय बोलणार सर?
मस्त वाटला, आनंद वाटला, आनंद वाटला.
सर, तुम्हाला भरपूर वर्षानंतर आम्ही पाहतोय आणि तुम्हालाच नाही तर सर्व सरांना बघितल्यानंतर आम्हाला खूपच आनंद वाटला, जेणेकरून आम्हाला शाळेचे जुने दिवस आठवले सर. आणि सर, तुमचे पेटी वादक होतात आणि तुमचे जे प्रार्थना बोलल्यानंतर तुमची जी गाण्याची ट्युनिंग होती ना, ते आवाज चढ उतार, ते आज आम्हाला कुठे ना कुठे ते जुने दिवस आठवतात सर. तर मित्रांनो, आमचे NC Mhatre sir केलवणे गावात एक भरपूर वर्ष सर्व्हिस केली, 17 वर्ष बघा. आणि त्यानंतर आपल्यावरचं मुलांवरचं प्रेम आज काही सातत्याने दाखवलं गेलं आहे. त्यांची अनमोल वेळ काढून आपल्या कार्यक्रमासाठी आले आहेत. तर धन्यवाद सर आल्याबद्दल. एवढंच.
Welcome आहे, welcome आहे. चला.
ए इथे ठेव तो याच्या आहे तिथं कुठं?
तो दिवा पेटवायचा. तो माती
तो आता एक
घ्या घ्या सर घ्या.
आभार. कार्यक्रमाच्या पुढच्या टप्प्यात आपण एका अत्यंत महत्त्वपूर्ण व अभिमानास्पद क्षणाकडे वळणार आहोत. भारत देशाच्या गौरवशाली इतिहासाला वंदन करण्यासाठी देशाची अस्मिता, एकता आणि अखंडतेचे प्रतीक असलेले राष्ट्रगान जनगण मन हे राष्ट्रगीत गाण्याची वेळ आली आहे. सर्वांनी कृपया आपापल्या स्थानावर उभे राहावे व अभिमानाने आणि एकदिलाने राष्ट्रगीत गाण्यास प्रारंभ करावे. शाळा म्हणजे विद्येचे मामेरघर, विद्येचे देवता तसेच 64 कला.
प्रतिपालक संस्थापक राजपुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. धन्यवाद. पाहू शकता मित्रांनो, इथं काय नाश्त्याची सोय बी केली होती बघा. हे बघा, फुल चकल्या बिकल्या. यो काल्याचा पोऱ्या, कालिया काल्याचा बापूस बघा.
तो या याने आणखी त्याची वृद्धी झालेली आहे हे नक्की सांगता येईल. आपले एकमेकाचे दुःख भावना एकमेकाकडं.
माझ्या जीवनातील अविस्मरणीय असा क्षण. मी सुद्धा पहिल्यांदाच असा गेट टुगेदरचा कार्यक्रम अटेंड केलेला आहे.
हाय गाईज, दुपारचे वाजले 2 आणि आम्ही चालतो सर्व जेवायला. पहिला सरांना आणि लहान मुलांना आम्ही जेवायला देतोय. तिथं काय जेवायला काय काय मेनू असेल तर नक्कीच तुम्हाला ब्लॉगच्या माध्यमातून दाखवण्यात येईल. तर चला सोबत राहा कंटिन्यू माझ्या ब्लॉगमध्ये. हाय गाईज, इथे तुम्ही पाहू शकताय बुफे सिस्टमची जेवणाची सोय केलेली आहे. म्हणजे कुणाला वाटायला नको की आम्हाला काही दिलं नाही किंवा कमी पडलं जाणार नाही. तिथे बुफे सिस्टमचे जेवण बघा. ही खातार बकरी.
हे मी नाही खाता.
Okay madam.
हा बघ घेऊन चालला.
राहिला होता ना इन्स्पेक्शनला, तो हल्ली राहिला नाही.
सर आमच्या इथे जेवायला बसलेत मॅडम वगैरे. सर जेवण कसं झालंय?
जेवण एकदम अतिशय सुंदर आणि रुचकर झालेलं आहे. छान वाटलं. तुमच्या आनंदामध्ये अधिकच ही साखर पडलेली आहे.
Thank you sir.
इकडे मटन आहे, चिकन सुका आहे, इकडे बागडे फ्राय आहेत, राईस, ओनियन, गुलाबजामुन, आपली तांदळाची भाकरी वगैरे, लिंबू, टॅमॅटो सलाड, आमच्यासाठी स्पेशल व्हेज बिर्याणी आणि ते गाजर आणि टिश्यू पेपर वगैरे आणलेले आहेत. राजाभाई काय बोलणार, आपण काय खायचा?
आम्ही व्हेजवाले आहोत.
आपण माझी व्हेजवाली माणसा, व्हेजवाले खाऊन, पण व्हेज सोबत तू बागडा खाशील.
आम्ही व्हेज आहोत, व्हेजवाले आहोत. हा, बागडा काही मच्छी.
अच्छा ओके. सर जेवला तुम्ही? ओके, जेवलीस? हो का? मॅडम बिझी आहे, काही हरकत नाही. तर भाई इथे वेटिंग लागली, पाहू शकताय प्रत्येक भाई ना भाई समीर भाई बघायला आलाय आणि भाई आज फर्स्ट क्लास जेवण बनवलाय, असा जेवण बनवलं नाही भाई. नाही भाई तुझा मोठा सत्कार केला पाहिजे भाई. तो भाई माझी हाताने लक्षात ठेव. बघा शिल्पा भुकेली आता काय काय जेवण. इथं रीमा बघा आणि इकडे तर बघा घसारली बाबा बाबा. हे बघा, मला तर गुलाबजाम खूप आवडतो, मला तर माहितीच असेल, पण आता पहिला गुलाबजाम मी टेस्ट करेन. भाई काय अरेंजमेंट आहे बघा, पूर्णपणे डस्टबिन पासून पूर्णपणे चांगल्या प्रकारची सोय केली बघा. म्हणजे कुठल्या प्रकारे जास्त कुठे घाण होणार नाही याची दक्षता घेतली.
ते नको करू.
हे बघा हात धुवतात, बिसलेरीच्या पाण्याने हात धुवतात, म्हणजे काय काय सुविधा सुख सुविधा बघा, काय हरकत नाही बघा भाई सा. ओके ममता जेवलीस काय? अश्विन जेवलीस?
जेवलं जेवलं. आता आम्ही बोरं खाण्याचा कार्यक्रम चालू आहे, जे आपली शाळेतली जुनी आठवण.
मग आता नाचशीव का नाही? नाचशीव का नाही? ममताने वाटतं प्रियंकाने डान्स बसवलाय.
हो हो, 100%.
ही बघा बोरा खाता रुपयावाली बोरा, रुपयावाली बोरा दाखव, रुपयावाली जुन्या आठवणी.
तुम्ही फक्त सॉन्ग बोला, डान्स करण्याचा. जुन्या आठवणी ताज्या केल्या आज आम्ही.
ही बघा
नाही काय जेवलो जेवलो पण तेव्हा काय यार.
इथं भाई काय अरे बघा भाई तर लाईन लागली जेवायला, बुफे सिस्टमचं जेवण. अरे या दोघी कौशी बसल्या आणि उठा उठत नाही. अरे अरे आमचा तरी विचार करा.
गप्पा गोष्टी करते, गप्पा गोष्टी करते.
अरे पोटाची खलगी झाली आमची.
तिकडे जेवण आहे, जेवू शकतो.
अरे पण कसं स्टँडिंग मध्ये कसं जेवणार तुम्ही? उठा.
हा उठते ना, बस ये.
ओके ओके, नो प्रॉब्लेम, आरामात जेवा, काय हरकत नाही.
तर मित्रांनो, सरांचा तर जेवण बिवण वगैरे झाला आहे, तर आता मी आभार प्रदर्शन घेतोय आणि सरांना आईस्क्रीम आणि आमच्या सर्व मित्रमैत्रिणींना निश्चितच आईस्क्रीम देऊन थोडंसं मन तृप्त करतो. सर्वांना तर भूक लागलेलीच आहे, परंतु काय माहिती आहे का, थोडासा सरांचा आभार प्रदर्शन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर सोबत राहा कंटिन्यू. कसं आभार प्रदर्शन असेल तर नक्कीच तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. मॅडम, काय जेवल्यानंतर गोड गोड ice cream. Thank you. Okay. नमस्कार मित्रांनो, आईस्क्रीमला तर चमच थोडे शॉर्टेज झाले, तर मी आता माझ्या काय कव्हरचा वापर करतोय. कव्हरमध्ये कसा खातोय आईस्क्रीम भाई, काय बोलणार?
जिथे म्हणजे वस्तू नसते तिथे जुगाड कामी येतो. तुम्ही तुमचा जुगाड वापरा आणि आमच्या प्रेक्षकांना देखील दाखवा.
नमस्कार सर्वांना.
जागेवर जाऊन माईक दे तुमच्या पसंतीचे कोणाजवळ असेल.
खरं तर इकडची ओळख द्यायची झाली तर केळवणे पाड्यावरचे अंबाजी म्हात्रे गुरुजी, त्यांची मी नात. इथे मी पहिली ते सातवी मराठी शाळेमध्ये शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर आठवीपासून अचानकच माझं पूर्ण बोर्डच चेंज झालं. आठवी ते 12वी CBSE बोर्डमध्ये शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर मी माझं ग्रॅज्युएशन कम्प्युटर सायन्समध्ये केलं आणि नंतर नोकरीला लागली. सध्याच्या स्थितीला मी टेक महिंद्रा नावाच्या एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये ॲज अ डेटा अनालिस्ट काम करते. Thank you.
माझं नाव रुपेश गावण. मी पहिले ते सातवीपर्यंत मराठी शाळेत होतो. आठवी ते दहावी हायस्कूलमध्ये केली. नंतर मी माझं बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग इन इलेक्ट्रिकलमध्ये कर्जतमध्ये केली. सध्या मी USA base Bureau Veritas कंपनीमध्ये काम करत आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझं माहेरचं नाव सोनाली गणेश शिवकर आणि मी सध्या मला कोपरोली आहे. मी माझं कोपरोलीचं नाव सोनाली निखिल म्हात्रे. हा माझा मुलगा. मी 12वी करून सध्या टेलरिंग केलं आणि घरातून टेलरिंगचं काम करत आहे. सर, मला म्हणजे असं सांगायचं आहे की मला NC Mhatre sir आणि दर्शन पाटील सरांची ओळख झाली तर आम्हाला कसं पेटीवाले सर आणि ढोलकीवाले सर. सर, काय जर कार्यक्रम असला ना म्हणजे शाळेत गाणी बोलायला ह्या आम्ही पूजा, अश्विनी, सुष्मिता, ममता, प्रणिता, आम्ही म्हणजे काही कार्यक्रम असला की नाही आम्हाला आज नाही लेक्चर, कारण आम्ही गाणेवाल्या मुली ना, आम्ही गाणी बोलायला जाणार. आणि हे सर आठवते आपल्याला चौथी ते पाचवीमध्ये गॅदरिंग होती, आपल्याला कोली डान्स बसवायचा होता. सर्व मुली कोलीवाड्यात नाच करायला गेलेल्या, म्हणजे काहीतरी मुलींना पाठवलं नव्हतं सर, तर त्या मुली अपसेट झालेल्या. तुम्ही फळ्यावर एक वाक्य लिहून दिलेला, मला पाठवलं नाही. तुम्ही बोलायला सांगितलं काय, हा हिंदीमध्ये बोलून दाखवा, तुमचा अर्थ वेगळा होता, मुझे भेजा नाही. तुम्ही सर तो मुलींना मुलांना वाचायला सांगितलं की मला पाठवलं नाही, हा वाचून दाखवा. भरपूर मुलींनी मुलांनी पण वाचलं की मुझे भेजा नहीं, लेकिन तो नंतर शब्द आठवला की मुझे भेजा नहीं, लेकिन तो पाठवलं नाही वेगळा शब्द आणि मुझे भेजा नहीं वेगळा शब्द सर.
नमस्कार.
धन्यवाद भाई. माझा कालपासून ब्लॉग चालू झाला आहे
असं आहे का? तुला खूप खूप शुभेच्छा आणि काय मदत लागली तर नक्कीच सांग.
Thank you sir. नक्की आवर्जून नाही. Happy get together, happy happy get together, happy. बघा, लहानपणी फुकट फोडला, अजून सगळ्या सवय गेली नाही. बघा कशी आवड. पैसा भरला ना सगळ्या गोष्टी. काही केक कटिंग वगैरे झालाय, तर ते केकची टेस्ट बघतोय कशी आहे. वाव, अप्रतिम केक तर भारी आहे, छान आहे. भाई नाद करा, आपण आमचा कुठं SSC बॅचचा नाद करायचा नाही, कारण खावो पिवो मजा करो भाई. नाद खुल्लम खुल्ला आहे, भरपूर खावा प्यायची सोय होती. हा? ओके, ते बघ खाऊन खाऊन डोकं खाजवायची सुरुवात आली. काय बोलशील? आलसाटली पोरा.
काय माहिती कोणी डिशची ऑर्डर घेतलेली.
काहीच मी डबल खाला, कारण फेवरेट मेनू आहे. आणि संकेत भाई, काय खालास की नाही?
तरी विनंतीस मान देऊन आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे व शिक्षक वर्गाचे आपल्या या गेट टुगेदरच्या कार्यक्रमासाठी त्यांनी दिलेल्या बहुमूल्य वेळेसाठी सर्व माजी विद्यार्थ्यांकडून मनपूर्वक आभार. आपण केलेले मार्गदर्शन समस्त विद्यार्थी वर्गासाठी कायमस्वरूपी लाभदायक असेल. आपल्या ह्या खास क्षणांना कैद करण्यासाठी ज्या कोणी विद्यार्थी वर्गाला शिक्षक वर्गासोबत फोटो काढायचे असतील त्यांनी काढू शकता. धन्यवाद.
तर शिल्पा, तुला आजच्या प्रोग्राम मध्ये काय मजा वाटली? सर्व आपण 15 वर्षानंतर भेटलोय. आणि पूजा, काय तुला मजा वाटली आज प्रोग्राम बद्दल? अच्छा, नक्कीच तुमच्या माध्यमातून तुमचा जर सपोर्ट भेटला तर आम्ही कंटिन्यू एक भले वर्षानंतर बोला, नक्कीच आम्ही असे प्रोग्राम बनवत राहू. आणि आपला ब्लॉग नक्कीच बघा, फुल एन्जॉय आहे, फुल कॉमेडी आहे. तुझी तर व्हिडिओ चांगल्या टाकीन बघ बस. भाई फोटो आनंद भाई तुझा पहिला, तुझा भाई. या पोरी कुठं पण जाऊ दे, यांना फोटो पाहिजे, फोटो आणि मेकअप. प्राजक्ता कधीला 9 वाजता येवाची होती, आली का जास्त डबल ती कुठे आहे? इब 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 मी बोलतो 7 वाजता येईल. ओ तर पूजा, आजचा प्रोग्राम कसातला वाटला?
एक नंबर आणि खूप सुंदररित्या पार पडलेला आहे. प्रत्येकाने एकदम मनोगत सुंदर रीतीने पार पडला आहे. सगळ्यांनी सहकार्य भरभरून केलेलं आहे आणि खूप एकदम उत्साहाने आनंद हा साजरा केलेला आहे. Thank you.
आणि प्राजक्ता, तुला अँकरिंग कशी वाटली प्राजक्ताची?
प्राजक्ताची आणि तुझी तर उत्तमच होती.
Thank you so much.
एक पारंपरिक मराठी जे सूत्रसंचालन केलंस ना, एकदम म्हणजे वाखाणण्याजोगी होतं. कौतुकास्पद आणि अभिमानाची गोष्ट आहे की इतकं सुंदर पद्धतीने केलंय. Thank you.
Thank you, thank you.
खरोखर आदेश, मला लय भारी वाटला तुझा. तुम्ही एवढ्या कार्यक्रमाला हातभार चांगला लावलास. तसाच संकेत भोईर यांनी सुद्धा भरपूर केला. रुपेश गावण हे तर काय अहोरात्र मेहनत करत होते. आता ते रुपेश होते हाँगकाँगला जाणार होता, तो हाँगकाँगवर रातोरात तिकडं स्नेह मेला दुसरे आला. तर रमाकांत सकाळी 3 वाजता तयारशी होता का मला सामना जावायचा आहे. पण सर सामनाला गेलं ते यादी ठेवली घरा. आणि महेशचा तर काय बोलून फायदा नाही. महेश मेहनत घेतली आणि एकदम शांत पोरगा महेश खरं. आणि दुसरी गोष्ट, वैभव कृष्ण पाटील ह्याने सुद्धा खूप मेहनत घेतली. लय मी लय त्याचा आभार आहे.
आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो.
बघा, खाऊन आता चालले ना लोक लोक चालले आहे. याला काय अर्थ आहे काय हे? अरे भांडी घासायला आम्ही केले आणि माणसं दोघे जणी आहेत. अरे अरे नको जाऊ घ्या, थांबा. चहा ठेवायचा आहे कोरा पिशवी कोरा नाही, पिशवी काय कोरा. आपला ब्लॉग तुम्हाला नक्कीच उद्या पाहायला मिळेल. ब्लॉग आवर्जून पहा, फुल कॉमेडी आहे. आणि थोडंसं आदेश ठाकूर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आता तुम्ही तर चालल्या, काय कंटिन्यू राहणार नाही, पण काय थोडीशी फार मजा असेल तर ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. तर उद्या आपला ब्लॉग अपलोड करून मी नक्कीच टाकेन. तर चला, कशी वाटली मजा? ओके, चला बाय.
Shaadi.com वर रजिस्टर करून द्यायचे आहे. त्यांच्या काय अपेक्षा आहे ते त्यांनाच विचारायचं. ओके.
ममता, तू थोडीशी हेल्प केलीस तर बरं होईल.
पण त्यांच्या अपेक्षा काय ते I don't know ना.
बरोबर बरोबर. हे तुमची अपेक्षा असेल ते शेअर करा.
तुझं झालं लग्न?
मग
तर यांना जरा हेल्प करा. I can help.
शेजारी जरी असेल तर बघ.
कोणी नाही माझ्या शेजारी.
नो रिक्स, काम होईल फिक्स.
माझा.
आणि भाई तुला शाळेत होतो थोडंसं मी बेकार तुला मारा बिराचं वाटत आहे तुझे भाई, रायटिंगवर मी झाला तू हुशार होता तेव्हा झाला तुम्ही भाई का ना भाई, 2-3 वेळा मारलेला भाई, पण तुझा मला बेकार वाटला. नंतर फॅमिली बॅकग्राऊंड मला समजला, मला एवढा बेकार वाटायचं नाही.
काय देवाची आहे ती.
आणि भाई इथे ऋषिकेश भाई सायकल घेऊन होता शाळेत, नेली सायकल, तेव्हा ऋषिकेश शेठ होता ना, आता पण भाई शेटच आहे. भाई काय बोलणार तू?
काय बोलू सांग, बरेच दिवसांनी तुम्ही भेटलो सगळं एकत्र. तू समजा भेटतस कधी कधी, पण आपली बरीच पोरं भेटत नव्हती.
ओके ओके, अच्छा,
खूप छान वाटलं. आणि ही प्लॅनिंगसाठी सर्व पोरांना या प्लॅनिंगसाठी खूप खूप शुभेच्छा व असे आपण पुढे भेटत राहू.
अच्छा अच्छा अच्छा,
आता यापुढे आपण कुठे ट्रिप वगैरे काय असं ठरवू, काय करायचं काय नाही.
ओके, नक्कीच नक्कीच भाई. तर मित्रांनो सर्व प्रोग्राम आवरला, इथे साफसफाई चालू आहे. भाई आजच्या प्रोग्राम मध्ये काय बोलणार रे भाई? भाई भाई जेवलाय ना जेवलाय, शर्टावर डाग पडले बघ, शर्टावर डाग पडले भाईंनी.
हो, आता टेबलाचा लागला याच्यामुळे, टेबलाचा डाग लागलाय रांडाच्या.
भाई एवढा तुझ्या हरक्या कोणत्या इकडे बघा भाई.
लय जणांचं का. थांब थांब, अजून कोणचा लागलाय तो दाखवते, थांब. इच्छे इथं मी दोघा तिघांचे बघलं.
तर मित्रांनो आमची शाळा सुटल्यानंतर अशी अशी घंटा वाजायची, यो घंटा वाजला म्हणजे आमची शाळा सुटली.
कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
भाई ड्रेसिंग चेंज करून आला, त्याला माहिती आहे साफसफाई करायची आहे.
दोन सारे मारे इसी के साथ 179.
हो बघा सगळे मैत्रिणी तर चालल्यात कारण त्यांना घरी जायचं आहे. कुठे जायचं?
घरी.
ओके ओके, चालेल नाही, व्यवस्थित जा. कधी आता भेटशील? ओके. सर्व मैत्रिणी तर चालल्यात, काही जण इथं राहिल्यात. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. तुम्हाला ब्लॉग कसा आवडला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. तर चला बाय.
आम्ही हाव आगरी किंग, आम्ही हाव आगरी किंग, आम्ही हाव आगरी किंग.